साक्रीत रंगला कला संस्कृतीचा आगळावेगळा कलोत्सव. साक्री येथील कैलासवासी जी के नांद्रे चित्रकला महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या कला संस्कृती या महत्त्वपूर्ण उपक्रमाला विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी प्रसिद्ध नाट्यकार आणि कवी सतीश पेंढारकर यांनी युवा पिढीला मोलाचा सल्ला दिला. ते म्हणाले, आधुनिक काळात व्यक्ती आणि समाजात दुरावा वाढत आहे. या ताणतणावाच्या वातावरणात युवा कलावंतांनी समाजाच्या विविध अंगाशी भक्कमपणे उभे राहून व्यक्ती आणि समाज हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे सिद्ध करावे. दुसऱ्या दिवशी कला शिक्षक सुनील अहिरे यांनी ब्लॅक बोर्ड ड्रॉइंग या विषयावर विशेषतः अक्षरलेखनाचे प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. दुपारच्या सत्रात कलाशिक्षक राजन पवार यांनी व्यक्तिशीर्ष पोर्ट्रेट या विषयाचे तैलचित्रातून प्रात्यक्षिक दाखवले. समोरच्या व्यक्तीचे कॅरेक्टर कोऱ्या कॅनव्हासवर रंगांच्या माध्यमातून कसे आणावे, छाया प्रकाशाचे विभाजन, रंगसंगती यांचा योग्य मेळ कसा साधावा याचे अमूल्य मार्गदर्शन त्यांनी सोप्या भाषेत केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य सुधीर कासार, प्राध्यापक राहुल पाटील, युवराज भोसले, अल्तमश खान पठाण, शरद चव्हाण, योगेश सोनवणे यांची उपस्थिती होती. प्राध्यापक वसुमती बिरारीस यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले. मनोज बिल, पल्लवी पाटील, इंद्रसिंग वळवी, पौर्णिमा मोरे तसेच विद्यार्थी चमूने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.